हं, कशी आहे क्वालिटी? प्रामाणिक कष्ट आणि बुद्धीच्या जीवावर शेतकऱ्यानं पिकवलेलं सोनं आहे. सोनार त्याचं सोनं शोकेसमध्ये ठेवत असेल, पण आमचा शेतकरी वावरात ठेवतोय. बघा कसं आहे सोनं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी आलो होतो यशच्या प्लॉटमध्ये. आज या प्लॉटला शहाण्णव दिवस झालेत आणि माल तर एकदम असा खतरनाक आणि थप्पीनेच लागला होता. माल तर क्वालिटी झाला होता, त्यावर शेतकऱ्यांचं कष्ट पण दिसून येते. आता शेतकऱ्यांचं मत काय आहे ह्या प्लॉटबद्दल आता जाणून घेऊया. दादा, किती तारखेची फळछाटणी आहे?
एकतीस जुलैची.
एकतीस जुलै.
हा.
अर्लीच घेतला, आगापच घेतलाय?
अर्ली आगाप.
दरवर्षी आगाप घेताय?
दरवर्षी आगाप होते.
आज किती झालं प्लॉटला?
आज अं, शहाण्णव दिवस झाले की.
माल पण लोड दिसतोय.
होय, लोड आहे मला.
ह्या वर्षी काय वातावरणाचा काय अंदाज, म्हणजे काय अडचण आली काय?
वातावरण काय काय सुद्धा नाही अडचण आली आपल्याला.
कसं लागलं वातावरण, काय लागलं?
वातावरण एक नंबर लागले, पण सगळेच आपला रोग बी कुठला काय नाही, एकदम व्यवस्थित आहे.
होय, माल पण लोड दिसतोय ना माल?
हो, लोड आहे माल.
चांगला निघेल माल?
होय, चांगला निघाल निघाल.
म्हणजे अजून किती दिवस लागतील माल तयार व्हायला पूर्ण?
माल एक चार पाच दिवस लागतील तरी बी.
चार पाच दिवस व्यवहार होणार.
चार पाच दिवसात व्यवहार होणार.
चाल चाल. आणि हा एस एसचा प्लॉट होता आणि एस एस प्लॉटचा मेन प्रॉब्लेम असतो की क्रॅकिंग होते. क्रॅकिंगमध्ये थोडा जरी पाऊस पडला तरी क्रॅकिंग होते. आता ह्याने कागद तर खालून वरनं हातरलाय, पण मधल्या गॅपमधून जे बोधन धुकं येणार आहे त्यासाठी ह्याने साडे हात माल बघितला तर टॉप क्वालिटी झाला होता. आता यांच्या बागेला चांगला रेट मिळावा हीच माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.